सर्वांना नमस्कार. आज मी आपल्यासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे जगणे व्हावे सुंदर. जगणे व्हावे सुंदर, रोज नव्याने जगावे. जगणे व्हावे सुंदर, रोज नव्याने जगावे. जगता जगता भूतकाळात, जगता जगता भूतकाळात डोकावून मात्र बघावे. कडू गोड आठवणींसोबत, कडू गोड आठवणींसोबत अनुभवांची वटी पाचक. कडू गोड आठवणींसोबत अनुभवांची वटी पाचक. सुखदुःखाने भरलेल्या मनाला, सुखदुःखाने भरलेल्या मनाला वाटते कधीतरी जाचक. मनाला सोडवायचे असते, मनाला सोडवायचे असते असंख्य प्रश्नांचे कोडे. मनाला सोडवायचे असते असंख्य प्रश्नांचे कोडे. एकाच जन्मात सगळे, एकाच जन्मात सगळे शक्य आहे थोडे. या सगळ्यात स्वतःसाठी, या सगळ्यात स्वतःसाठी किती आपण देतो वेळ. या सगळ्यात स्वतःसाठी किती आपण देतो वेळ. पण जगणे सुंदर व्हावे, पण जगणे सुंदर व्हावे यासाठीच बसवायचा मेळ. आशावादी विचारांनी, आशावादी विचारांनी आनंदी ठेवायचे स्वतःला. आशावादी विचारांनी आनंदी ठेवायचे स्वतःला. इतरांबरोबरच किंमत, इतरांबरोबरच किंमत द्यायची आपल्या मताला. खरेपणाची कास मात्र, खरेपणाची कास मात्र कधीच नाही सोडायची. खरेपणाची कास मात्र कधीच नाही सोडायची. स्वभावाने चांगल्या, स्वभावाने चांगल्या माणसे चांगलीच जोडायची. जगण्यासाठी काय हवे, जगण्यासाठी काय हवे सगळ्यांची प्रेमळ साथ. जगण्यासाठी काय हवे सगळ्यांची प्रेमळ साथ. होईल जगणे सुंदर, होईल जगणे सुंदर, करूया नव्याने सुरुवात. होईल जगणे सुंदर, करूया नव्याने सुरुवात. धन्यवाद.